तर या ठिकाणी आपण बघू शकतात की भाविक बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात की संत रामपालजी महाराजांची आश्रम आहेत त्याची व्यवस्था त्यांना कशी वाटली आणि या ठिकाणी काय काय सुविधा संत रामपालजी महाराजांच्या आश्रमाद्वारे त्यांना देण्यात आल्यात. नमस्कार सर.
नमस्ते. भ- भरपूर सोयी आहे, जेवण चांगले आहे, तर लोक लोक चांगले आहेत बघायला, देवस्थान जे प्रार्थना झाले ते चांगले आहेत, एकदम व्यवस्थित, एकदम शांत वातावरण वाटलं, एकदम मजामध्ये असं देव भेटल्यासारखं झालं आम्हाला. जे जावशी वाटत नाही घरी, असं इथंच राहावं वाटतं. आम्ही तीन चार दिवस झाले येतो, पण लेडीज लोक नव्हते आणले म्हणून मी आज त्यांना घेऊन आलो. पुस्तकं नेले आम्ही घरी वाचायला. आम्हाला इथून गावाजवळून इथून दहा किलोमीटर अंतर आहे फक्त. आमचं गावच हे आहे ढवळपुरी, आमचं ढवळपुरी गावच आहे इथलं.
ढवळपुरी गावच आहे.
तर म्हणजे आपण ढवळपुरी या गावातूनच आला आहात, अगदी दहा किलोमीटरच्या अंतरावरनं. तर हे जे आश्रमाचे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत आणि त्याबद्दल आपलं म्हणजे कसं वाटतंय आपल्याला?
खूप चांगलं झालं ना, लय प्रसन्न झालं, एक भगवान प्रसन्न झाला ना इथे, भगवानच प्र- प्रत्यक्षात येऊन भेटला असं झालंय. राम म्हणतो ना आपण, ते राम इथेच आलाय स्वतः, असं झालंय. आम्ही कामाला सुद्धा इथे केलेले आहेत काम, हे खोदकाम हे काम आम्ही बरेचसे इथं आलेलो आहे इथे.
अच्छा, ज्या ज्यावेळी आश्रमाची निर्माण होत निर्माण जी काही चालू होते त्यावेळी सुद्धा आपण या ठिकाणी आलात.
हो, मशिनरी चालू पाहिलं, हे पाहिले, त्याच्या आधी काम चालू होतं. हे रोडचं काम आम्ही केलेलं आहे, आम्ही ठेकेदार होतो काही दिवस इथे हे रोडला. हे रोडचे काम आम्ही केलेले आहेत, मुरम भरणे, डांबरीकरण, हे असं भरपूर कामं केलेले आहेत आम्ही इथे.
तर ज्या आपण आश्रमामध्ये आता झोपा उभे आहात, या आश्रमामध्ये आपल्याला या ठिकाणी म्हणजे आश्रमातर्फे आपल्याला काय काय सुविधा देण्यात आल्यात?
सगळ्या सुविधा आहेत, जेवण मिळालं, ते फोटो, पुस्तक वगैरे असं सगळं, पाण्याची सोयी, चहा सोयी, सगळ्या सोयी सोयी माझ्या असं कुठे घरी भेटणार नाही गाई गाई, इथं असं भेटलंय सर्व.
पाण्याची सोय, लय लय म्हणजे लय लय भारी, लय म्हणजे लय भारी.
पाणी स्वच्छ, फिल्टर पाणी, हे एक- एकदम बेस्ट होतं.
कधीच आम्ही कुठं बघितलं नाही आता.
कुठं बघितलंच नाही अजून महाराष्ट्रात, कुठं बघितलं नाही, पहिल्यांदाच आलो या आश्रममध्ये ब- बघायला आम्ही.
लय म्हणजे लय भारी.
असं चारही दिवस सारला येऊन राहिले तिथे असे लोक.
आणि ज्या काय सुविधा आश्रमातर्फे आपल्याला देण्यात आल्यात त्याबद्दल आपल्याकडनं काही पैसे वगैरे घेण्यात आलेत का?
नाही, अजिबात नाही, पैसा बिसा नाही. आम्हीच उलट दान केलं, उलट दोन रुपये टाकायचे की नाही आपल्या इच्छानुसार ते पेटीत दान केलं आम्ही. आम्हाला कोणी मागितलं नाही, रुपया मागितलं नाही, कोणी टाकलं नाही.
आमची उत्तम सोय झाली
एका जेवता एका नाही असं कोणीही बिनला नाही. हात जोडून विनंती, बसा हा भंडारा करा असं सांगतात असे लोक आहे सर.
आणि जेवण व्यवस्थित वाढलं,
सगळं
तुम्हाला या ठिकाणी आश्रमात आल्यानंतर कसं वाटलं?
भारी वाटलं, लय प्रसन्न वाटलं, लईच लईच उत्तम वाटलं, लई भारी वाटलं. असं म्हणजे लईच हे वाटलं, असं कधीच वाटलं नव्हतं कुठं.
पाहिलंही नव्हतं स्वप्नात
हा कुठंच वाटलं.
म्हणजे व्यवस्था कशी होती या ठिकाणी?
लई व्यवस्था भारी, एकदम उत्तम सोय,
म्हणजे काय काय व्यवस्था आपली केली गेली या ठिकाणी?
सगळी व्यवस्था खेळ केली गेली आमची. जेवण बिवण, पाणी सगळे वगैरे वगैरे सगळं सगळं सगळी पाणी भांडे आम्हाला एकदम छान सोय झाली.
स्वच्छता या ठिकाणी बघा,
स्वच्छता, लई स्वच्छता, उत्तम स्वच्छता, उत्तम स्वच्छता, एकही नाही.
एकही असा कचरा बिघडला नाही भेटला.
लई आवडलं आम्हाला, लई उत्तम आवडलं, लई म्हणजे लई प्रमाणाच्या बाहेर लई आवडलं,
या ठिकाणी जे काही श्रद्धाळू आहेत त्यांना या ठिकाणचं वातावरण खूपच आवडलेलं आहे.
खूपच आवडलं.
आणि म्हणजे अ, जे काही वातावरण आहे त्याबद्दल त्यांची प्रतिक्रिया अतिशय म्हणजे अ, छान आहे आणि ते सांगतायत की अशी अ, व्यवस्था या ठिकाणी यापूर्वी यांनी क- कुठेच बघितली नव्हती. अशी सुंदर व्यवस्था संत रामपालजी महाराजांनी या ठिकाणी अ, उपलब्ध करून दिलेली आहे. अ, तुमची काय प्रतिक्रिया याबद्दल?
हा, खूप चांगलं आहे केलेलं आहे. असं कधी स्वप्नात नव्हतं, ते स्वप्न रंग झालं.
अच्छा, म्हणजे स्वप्नात सुद्धा बघितली नव्हती अशी व्यवस्था या ठिकाणी संत रामपालजी महाराजांनी श्रद्धाळूंसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
लय उपलब्ध सगळी सोय.
हो, सगळे सोय, असं कधीच भेटलं नव्हतं.
लय म्हणजे लय अशी हेच नाही, एकदम लय लयच हे.
म्हणजे भाविक अतिशय आनंदी झालेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया एकदम आनंदी आहेत आणि असं वातावरण त्यांनी कुठेच बघितलं नाही असं या ठिकाणी ते नमूद करत आहेत.
भारी वाटलं.